स्वतःचे घर असावे हे प्रत्येक माणसाचे स्वप्न असते. मात्र आत्ताची जी महागाई आहे ती महागाई पाहता आणि वेगवेगळ्या गरजा पूर्ण करत असताना हे स्वप्न पूर्ण करणे अवघड होते. मग केंद्र सरकारची या संदर्भात एक योजना आहे, ज्या योजनेचं नाव आहे पी एम आवास योजना. या योजनेअंतर्गत सरकारकडून लाभार्थ्यांना त्यांचे कायमस्वरूपी घर बांधण्यासाठी आर्थिक मदत ही केली जाते. मित्रांनो, पी एम आवास योजनेचा लाभ शहरी तसेच ग्रामीण भागातील लोकांनाही घेता येऊ शकतो. म्हणजेच ही योजना ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागांमध्ये राबवली जाते. त्यामुळे तुम्हालाही जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मग या व्हिडिओद्वारे या योजनेसंदर्भातील थोडक्यात माहिती परंतु महत्त्वपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी योजना आहे या योजनेची व्याप्ती भरपूर मोठी आहे. आपण या ठिकाणी या योजनेसंदर्भातील जी इन्फॉर्मेशन पाहणार आहोत ती ई डब्ल्यू एस जे लाभार्थी आहेत, म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत ज्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे, अशा ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटना घटकांसाठी ही योजना नेमकी कशा पद्धतीने काम करते हे आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, स्वतःच्या घराचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी सरकारने पी एम आवास योजना राबवली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाखो लोकांचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न साकार होणार आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस सेक्शन या घटकांसाठी परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारचा हा उपक्रम आहे. या योजनेत शासनाकडून लाभार्थ्यांना कायमस्वरूपी घरे बांधण्यासाठी आर्थिक मदत ही दिली जाते. जर तुम्ही अद्याप कायमस्वरूपी घर बांधले नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान आवास योजनेचा लाभ हा शहरी आणि ग्रामीण अशा दोन्हीही भागातील लोकांना घेता येऊ शकतो. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी एम आवास योजनेची पात्रता नेमकी काय आहे आणि या योजनेसाठी अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे ही आवश्यक असतात आणि अर्ज हा कशा पद्धतीने आणि कुठे करायचा असतो. तर पहा मित्रांनो, योजनेसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराचे स्वतःचे घर नसावे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याची सरकारी नोकरी असेल तर त्यालाही या योजनेचा लाभ मिळत नाही. ई डब्ल्यू एस समाविष्ट असलेल्या कुटुंबाच्या महिला प्रमुखांना योजनेचा लाभ मिळेल. ई डब्ल्यू एस सी संबंधित लोकांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी असावे.
भाडे तत्वावर घरात राहणाऱ्या लोकांना या योजनेअंतर्गत कायमस्वरूपी घरे मिळण्यासाठी मदत मिळते. एखाद्या व्यक्तीकडे जमीन असेल तर तो घर बांधण्यासाठी या योजनेतून आर्थिक मदतही घेऊ शकतो. कच्च्या तात्पुरत्या घरात राहणाऱ्या लोकांनाही या योजनेचा लाभ मिळतो. पी एम आवास योजनेत दोन पॉईंट पाच लाख म्हणजेच अडीच लाख रुपयांपर्यंतचे अनुदान दिले जाते. सरकार कौटुंबिक उत्पन्न आणि कर्जाच्या आधारे कर्ज देते. मित्रांनो, मी अगोदरही यापूर्वी बोललो की पंतप्रधान आवास योजनेची व्याप्ती बरीच मोठी आहे. मात्र आपण या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही योजना नेमकी काय आहे, ई डब्ल्यू एस या घटकांसाठी ही योजना नेमकी काय आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. पी एम आवास योजनेसाठी अर्ज करताना पात्रता तपासणे फार गरजेचे आहे. तुम्ही जर पात्र नसाल तर मग तुमचा अर्ज नाकारला जाईल. अनुदानाची रक्कम जाहीर होण्याआधीच सरकार पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर करत असते. सर्व अटी आणि शर्ती पूर्ण केल्यानंतरच योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, जातीचा दाखला, जन्म दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो यांसारखी कागदपत्रे असणे आवश्यक असते. मित्रांनो, पी एम आवास योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे अर्ज तुम्हाला करता येतो. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर मग तुम्हाला राज्य सरकारद्वारे संचालित कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये एक फॉर्म भरून ते शक्य आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक मिनिमम चार्जेस देखील त्या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागतात. याचप्रमाणे जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा असेल तर मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे P M A Y M I S dot government dot in या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकता. तरी मित्रांनो, पी एम आवास योजना या योजनेची व्याप्ती अतिशय मोठी आहे. आपण अगदी थोडक्यात, अतिशय थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहण्याचा प्रयत्न केला, जी मला माहिती होती, जी माझ्याजवळ उपलब्ध होती. मित्रांनो, मी अगोदरही बोललो, ही अतिशय मोठी योजना आहे. या योजनेसंदर्भातील आणखीन अगदी सविस्तररित्या जर माहिती तुम्हाला बघायची असेल तर मग तुम्ही या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही या योजनेसंदर्भातील पुन्हा सविस्तररित्या माहिती मिळवू शकतात. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.